नांदेड अम्मा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत समाजकार्याचा अहवाल चव्हाण यांना सुपूर्द. नांदेड येथील मुजाहिद अली सादेक अली, राहणार दुल्हे शहा, रहमान नगर येथील रहिवासी असून त्यांनी मागील 2023 ते 2024मधील अम्मा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत समाजकार्याचा गेली 2 वर्ष केलेल्या कार्याची कार्यपुस्तिका नांदेडचे लोकप्रिय खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांना सुपूर्द केली. मुजाहिद अली यांनी लोकांच्या समस्यांचं निवारण कशा पद्धतीने निस्वार्थपणे केलं आहे आणि लोकांची कागदपत्रे काढण्याचा लोकांना जो त्रास होत होता तो त्यांनी आपल्या अम्मा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे लोकांची मदत केली. यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र असेल, लेबर कार्ड, जन्मनोंदणी प्रमाणपत्र, राशन कार्ड, नवीन राशन कार्ड, याचबरोबर पूरग्रस्तांची मदतही त्यांनी केलेली आहे. त्यांनी आपल्या पक्षाविषयी आदर्श मनी बाळगून समाजसेवक मुजाहिद अली सादेक अली यांनी लोकांची निस्वार्थ सेवा आणि पक्षाविषयी आदर्श ठेवत कामं केली. या सर्व बाबींचा आढावा खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्याशी करण्यात आला आणि मुजाहिद अली यांना पुढील वाटचालीसाठी सहकार्य करू असे माननीय चव्हाण साहेब यांनी आश्वासन दिलं.
रविंद्र वसंतराव चौहान साहब के पास आज मैं आया था. आने के बाद 23-24 में हमने जो भी कार्य करे, इसके वास्ते सर को हमारे कार्य करे वाली जो फाइल थी तैयार करके हमने साहब को दिए. जब देने के बाद सर का आगे से कहना ये हुआ कि आपके एरिए में कुछ कार्यक्रम रख के हम आपको जो है तो बरोबर साथ देने की कोशिश करेंगे और एक कार्यक्रम की तारीख अभी तय नहीं हुई और तारीख जब तय हो जाएंगी, तमाम आवाम से मेरी गुजारिश है कि इस तारीख पे आके जो है तो सर का साथ दें.